उमेदवारी अर्ज भरण्याआधी chandrahar patil यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी स्वप्नील पाटील यांनी, बघूयात.
आपल्यासोबत chandrahar patil आहेत. काय सांगाल, आज मोठं शक्ती प्रदर्शन करत तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल करणार?
आज शेवटचा दिवस उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आणि आज आम्ही उमेदवारी अर्ज दाखल करतोय. स्टेशन चौक ते मारुती चौकापर्यंत आमची भव्य अशी रॅ रॅली निघणार आहे. मारुती चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून मारुती रायाचं दर्शन घेऊन आम्ही उमेदवारी अर्ज दाखल करणार आहोत. ह्या कार्यक्रमासाठी आदरणीय संजयजी राऊत साहेब, जयंतरावजी पाटील साहेब, तसेच कोल्हापूरहून खास उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी बंटी पाटील साहेब, जिल्ह्यातील आमदार अरुण अण्णा लाड, सुमन काकी, त्याचप्रमाणे विक्रमदादा, विश्वजित कदम साहेब असे जिल्ह्यातील सर्व नेते मंडळी महाविकास आघाडीचे सर्वजण उपस्थित राहणार आहेत आणि आम्ही आज उमेदवारी अर्ज दाखल करतोय.
गेल्या अनेक दिवसापासून महाविकास आघाडीमध्ये जे बिघाड आहे ते पाहावयास मिळत होतं. तुम्हाला उमेदवारी दिल्यानंतर ना काँग्रेस नेते नाराज होते, तरी देखील आज विश्वजित कदम येणार आहेत.
विश्वजित कदम साहेब येणार आहेत. त्याचप्रमाणे जे जिल्हाध्यक्ष काँग्रेसचे विक्रमदादा सावंत, तसेच शहराचे अध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील हे सर्व काँग्रेस काँग्रेसचे जिल्ह्यातील प्रमुख नेते मंडळी आज अर्ज भरण्यासाठी उपस्थित असणार आहेत. त्यामुळे काय आघाडीत कुठलीही बिघाडी नाही.
नक्की जर आपण पाहिलं तर विशाल पाटलांनी बंडखोरी केलेली आहे. तुमच्यासमोर भाजपाचे संजय काका पाटील यांचं तगडं आव्हान असणार आहे. त्याचबरोबर तुमच्यातली जी महाविकास आघाडीमध्ये बंडखोरी आहे ते थोपवण्याचं तुमच्यासमोर आव्हान असणार आहे.
बावीस तारखेपर्यंत आपण वाट बघूया सगळ्या गोष्टींची. बावीस तारखेला संध्याकाळी पूर्ण चित्र स्पष्ट होईल. समोर उमेदवार कोण असणार आहे, कोण विरो विरोधात आहे, कोण कोणी बंडखोरी केली आहे किंवा भाजपचं काय पुढचे नियोजन आहे, त्या पद्धतीने आपण बावीस तारखेला संध्याकाळपर्यंत वाट बघूया आपण.
आज दुपारी तीन वाजेपर्यंत एबी फॉर्म मिळेल असं विशाल पाटीलने सांगितलं होतं, परंतु ती मिळण्याची शक्यता फार कमी आहे. तुम्हाला एबी फॉर्म मिळाला का?
माझा ए बी फॉर्म भरून तयार आहे माझा, ते घेऊन मी आता कलेक्टर ऑफिसला निघालो आहे.
कॅमेरामॅन ओंकार वळवडेसह स्वप्नील पाटील, pudhari news, sangli.